दापोलीकरांचा प्रवास सुखकर व जलद व्हावा यासाठी गृहराज्यमंत्री नामदार योगेश कदम यांच्या पुढाकाराने दापोली आगाराला 35 ईव्ही बसेस प्राप्त होणार असून यातील 10 बसेस पहिल्या टप्प्यात आल्या आहे. लवकरच याचं औपचारिक उद्घाटन गृहराज्यमंत्री नामदार योगेश कदम यांच्या उपस्थितीत होईल असं आश्वासन शिवसेनेचे दापोली विधानसभा क्षेत्रप्रमुख किशोर देसाई यांनी दिलंय. दापोली आगाराला 10 ईव्ही बसेस प्राप्त झाल्यानंतर 21 ऑक्टोबर रोजी या बसेसची पाहणी दापोली विधानसभा क्षेत्रप्रमुख किशोर देसाई यांनी केली आहे. तर यावेळेस उपस्थित कंपनीचे चालक व व्यवस्थापकांनी या बसेसची संपूर्ण माहिती दिली आहे. त्यानंतर देसाई यांनी चार्जिंग स्टेशनची पाहणी करून यामध्ये कोणत्या त्रुटी आहेत याची सविस्तर माहिती घेतली आहे व या त्रुटी लवकरात लवकर सोडवण्यासाठी प्रयत्नशील राहण्याचं आश्वासन देखील दिलं आहे.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय आणि शिवसेनेचे नेते एकनाथजी शिंदे साहेब, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार, महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री सन्माननीय सरनाईक साहेब आणि दापोली तालुक्याचे आमदार आणि महाराष्ट्र राज्याचे राज्यमंत्री सन्माननीय योगेशदादा कदम यांच्या प्रयत्नाने दापोलीमध्ये इलेक्ट्रिक बस ही जी संकल्पना होती अनेक वर्षाची, ती संकल्पना आता पुरी होते. या बसेस आता आपल्या दापोलीमध्ये 10 बसेस आज या ठिकाणी येऊन उभ्या राहिलेल्या आहेत. लवकरच आणखी 25 बसेस या दापोली डेपोमध्ये येत आहेत. या डेपोच्या बाजूलाच एक स्वतंत्र डेपो या इलेक्ट्रिक गाड्यांसाठी उपलब्ध केलेला आहे. त्याचं चार्जिंग सेंटरचं काम अंतिम टप्प्यात आलेलं आहे. समोरचं त्यांच्या ग्राउंडचं कामसुद्धा अंतिम टप्प्यात आलेलं आहे आणि एक चांगली सेवा आपल्या दापोलीच्या जनतेला या ठिकाणी मिळणार आहे. लवकरच पुणा, बोरिवली, पनवेल आणि ग्रामीण भागातले जे रूट आहेत त्या ठिकाणी ही गाडी जाऊन पुन्हा परत चार्जिंग सेंटरला येईल इथपर्यंत त्या रूटवर ह्या गाड्या धावणार आहेत. इथल्या जनतेला अगदी एसीमधनं एक चांगला प्रवास या गाड्याच्या माध्यमातून मिळणार आहे. या गाड्या येण्यासाठी सन्माननीय मंत्री महोदय योगेशदादा यांनी खूप प्रयत्न केले. त्या प्रयत्नांना यश येऊन आता ह्या गाड्या इथे येत आहेत. लवकरच ह्या सेंटरचं उद्घाटन माननीय मंत्री योगेशदादा कदम यांच्या हस्ते लवकरच होणार आहे.
आपल्या जनतेला आव्हान आहे की एक चांगल्या गाड्या आपल्या डेपोमध्ये आलेल्या आहेत. भविष्यामध्ये या गाड्या चांगल्या चालाव्यात, त्या गाड्यामध्ये आतमध्ये स्वच्छता राहावी, गाड्यामध्ये कोणी थुकू नये, अशा प्रकारची एक सुंदर अशी गाडीमध्ये आपण त्या गाडीचा वापर इथल्या जनतेने केला पाहिजे. जशा गाड्या आता आहेत, इतक्या सुंदर गाड्या आलेल्या आहेत, तशाच या गाड्या राहाव्यात ही सामान्य जनतेची एक मागणी आहे आणि त्याप्रमाणे जनतेने सुद्धा त्या गाड्यांचं रक्षण करावं. इथला स्टाफ जो आहे, कर्मचारी वर्ग आहे, तो अतिशय चांगला आहे. नवीन कर्मचारी आलेले आहेत. इथली जे ड्रायव्हर असणार आहे त्या गाड्यांना, ते आपले स्थानिकच मुलं आहेत, त्यांची निवड झालेली आहे आणि ते आपल्याला ह्या गाडीच्या माध्यमातून सेवा देणार आहेत आणि म्हणून आपल्याला एक चांगली सेवा या जनतेला, दापोलीतल्या जनतेला मिळणार आहे. आपण त्याचा चांगल्या प्रकारे सगळ्यांनी लाभ घेऊन ती चांगल्या प्रकारे चालवावी हीच माझी या जनतेला विनंती आहे.